सर, चौफेर वार्ता आणि एच ओ एस इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे सर. सर, काय सांगाल तुम्ही, छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजय घाडगे पाटील यांचा लातूर येथे अमरण उपोषण गेले तेरा दिवस चालू आहे, त्याबद्दल सर?
सर्वप्रथम आपल्या चॅनेलला नमस्कार. मी अखिल भारतीय छावा संघटना ठाणा जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील. आज आमचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील आणि शेतकऱ्यांचे नेते विजय घाडगे पाटील आज तेरा दिवस झाले आमरण उपोषणाला बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव आणि शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती पूर्ण सरसकट होण्यासाठी खरोखर म्हणजे विचार करण्यासाठी गोष्ट आहे. एक सामान्य घरातला व्यक्ती आपला घरदार वाड्यावर सोडून शेतकऱ्यांच्या ज्या अवस्था झालेल्या आहेत, म्हणजे शेतकऱ्यांकडे कुणीच आज लक्ष द्यायला तयार नाही. त्या शेतकऱ्यांना कुठंतरी म्हणजे समस्यांना वाचा फोडण्यासाठी आपले प्रदेशाध्यक्ष आमरण उपोषणाला बसलेला आहे आणि मी ठाणा जिल्हाध्यक्ष त्यांना पूर्ण पाठिंबा देतो. आज प्रत्येक जिल्ह्यामधून त्यांना पाठिंबा मिळालेला आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे सरकारला की तुम्ही विचार करा, जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न येतोय तेव्हा तुम्हाला काय गरज आहे का अपक्षाला विचारायची? तुम्ही एकत्रित सर्व संघटित होऊन शेतकऱ्यांच्या बाजूने लगेच तत्काळ निर्णय दिला द्यायला पाहिजे. आमरण उपोषण एखादा माणूस करतोय म्हणजे आपल्या सरकार खरोखर काय काम करतो का, तुम्ही स्वतः विचार करा. मी याच्यामध्ये म्हणजे जनतेला सांगतो, जो लाखांचा पोशिंदा बोलतो ना आपण, लाखांचा पोशिंदा जो भारत देशाला जगवतो असा शेतकरी, आज या शेतकऱ्याला सरकारने चार किलो तांदळासाठी लाईनवर लावलेला आहे, रेशनसाठी लाईनवर लावलेला आहे. ही निंदनीय अवस्था झालेली आहे शेतकऱ्याची. मी महाराष्ट्र सरकारला परत विनंती करतोय की खरोखर तुम्ही या शेतकऱ्यांच्या समस्याला न्याय द्या. मी मुख्यमंत्री साहेबांकडे येतोय. मुख्यमंत्री साहेब, खरोखर तुम्ही तुमचे कार्य खूप आहे, मी त्याबद्दल काय बोलू शकत नाही, कारण तुम्ही लाडकी बहीण योजना केल्या, वारकऱ्यांसाठी योजना केल्या, म्हणजे प्रत्येक जेवढ्या योजना केल्या खूप म्हणजे सामान्य जनतेसाठी खूप लाभदायक आहे. पण हा शेतकरी कुठंतरी एक साईडला दुखावतोय. साहेब, याच्याकडे पण लक्ष द्या. आज आमचे विजय पाटील तेरा दिवस झाले आमरण उपोषणाला, त्यांची परिस्थिती खालावलेली आहे. तुम आमदार खासदार येतात, भेटून जाते, पण काही तोडगा निघत नाही. साहेब, मी एवढाच सांगतोय, तेरा दिवस झाले विजय पाटील यांच्या जर तब्येतीची तब्येतीला काही झाला तर त्याचे प्रतिसाद पहिले ठाण्यातून उमटतील, एवढा मी इशारा देतोय. आणि तुम्हाला परत एकदा विनंती करतो एकनाथ शिंदे साहेब, खरोखर तुम्ही या लाडके बहिणीचे लाडके भाऊ आहे आहे तर ती काहीतरी त्या लाडक्या भाऊ म्हणजे शेतकऱ्यांसाठी पण लक्ष द्या. तुम्ही खरोखर तुमच्यासाठी म्हणजे हे काहीच नाही, शेतकऱ्यांचा विषय म्हणजे काहीच नाही. तुम्ही तत्काल याच्यावर न विचारता तुम्ही तत्काल निर्णय द्यायला पाहिजे साहेब. पण का वेळ होतोय?
त्याचा आता तुम्हालाच उलागडा करायचा आहे साहेब. अजूनपर्यंत मुख्यमंत्री साहेब तुम्ही तिकडे पोहोचले नाही, तर तुम्हाला कळकळीची विनंती करतो साहेब का त्या उपोषणस्थळी भेट द्या, कारण त्यांची खरोखर प्रकृ-, प्रकृती खालावलेली आहे. एखादा सामान्य घरातला माणूस अशा म्हणजे उपोषणाला बसतो, काय त्याला त्याच्यामध्ये त्याचा काही स्वार्थ नसून तो शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी जाणतो. तुम्ही विदर्भाची पूर्ण फली बघा साहेब, शेतकरी आत्महत्या करतोय, पाच हजार दहा हजार वीस हजारासाठी आत्महत्या करतो. का आत्महत्या करतो? तुम्ही सांगता शेतकऱ्यांसाठी आम्ही, अ, बँकेमध्ये कर्ज, कर्जाची सुविधा उपलब्ध केलेली आहे, तर तुम्ही साहेब स्वतःहून जाऊन बघा, हे लोकांची नजर त्या शेतकऱ्याच्या शेतावर आहे बँकवाल्यांची. पाच हजार दहा हजार रुपये देतात, वीस हजार रुपये कर्ज देतात आणि त्याच्या करोडाचा शेत तो हस्तगत करतात. साहेब याला कुठंतरी थांबवा, माझा शेतकरी बांधव खरोखर फाशी का घेतो याचा विचार करा साहेब. परत विनंती करतोय, या शेतकऱ्यांना न्याय द्या.